आमचा हा गणवेश बघून नक्कीच काळजाच्या एका कोपऱ्यात धस्स झालं असेल, नाही का? हा गणवेश बघून आठवलं असेल ना आपलं गाव, आपलं बालपण आणि आपली मराठी शाळा. या आठवणीने कधी डोळ्यात पाणी येते तर कधी ओठावर हसू. या सुखद आठवणी या AIच्या जगात कुणाला समजणार आहे की आपली मराठी शाळा कशी होती. कृत्रिम बुद्धिमत्तेमुळे फायदा तर आहेच, पण त्याचे नुकसान आपल्याला विसरता येणार नाही. त्याकडे आपण लक्ष दिलेच पाहिजे. मराठी शाळा ही केवळ एक वास्तू नाही, तर ती आपली संस्कृती, आपले संस्कार आणि आपली मायबोली जोपासणारे पवित्र मंदिर आहे. ज्या भाषेत आपण पहिले आई म्हटले, ज्या भाषेत आपण आपले पहिले स्वप्न सजवले, ती भाषा आज आपल्याच अंगणात पोरकी होत आहे. इंग्रजीचे महत्त्व नाकारता येत नाही, पण मातृभाषेची जागा कोणीही घेऊ शकत नाही. मराठी शाळा टिकल्या तरच आपली मराठी भाषा बहरेल. म्हणून आम्ही अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा हैबतपूर वाठोडा घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी हा खास परफॉर्मन्स. नक्कीच तुम्ही आपल्या शाळेच्या आठवणीत रमाल ही आशा.
शाळा मराठी माझी शाळा मराठी व. शाळा मराठी माझी शाळा मराठी व. कशी लेकरा माय धरती मोठी. कशी लेकरा माय धरती मोठी. गुरुजी बाई माझा गुरु आई ग. गुरुजी बाई माझा गुरु आई ग. जशी ज्योतिबा संग सावित्रीबाई व. शाळा मराठी माझी शाळा मराठी व. शाळा मराठी माझी शाळा मराठी व. कशी लेकरा माय धरती मोठी व. कशी लेकरा माय धरती मोठी.
स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. हे स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या 100, हे घाटाला पायऱ्या 100, झाला आनंद आली.
बहार, झाला आनंद आली बहार. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू, घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या 100, तरुला फांद्या 100, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
काय रे, अभ्यास नाही केला? चल निघ.
बाई, मी गृहपाठ केले, पण वही नाही भेटली.
भेटली नाही, मिळाली. माणसं भेटतात आणि वस्तू मिळतात, कळलं? चल.
बाई, मी आलोच.
रडत रडत आलो जिथे, गेलो रडूनही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी. चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरंच काही. ती गोड आठवण, ते रम्य बालपण, आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
काय मग, राहील ना मराठी शाळा सुरू?